याच्यामध्ये पहा, लाल रंगामध्ये जे दाखवलेले आहेत सहा भाग दाखवलेले आहेत. शिक शेंडीजवळ, मुखाजवळ, हृदयाजवळ, डाव्या स्तनाजवळ, उजव्या स्तनाजवळ आणि गुह्य भागाजवळ. हे जे सहा भाग आहे ते षण्मंती म्हणजे ही सगळ्यात मोठी मर्मस्थान आहे. त्याच्यानंतर ब्रह्मस्थानामध्ये पहा, पिवळ्या रंगाने दाखवलेली आहे ती महामर्मस्थान आहे, ती नऊ आहेत पहा. म्हणजे त्या भागांमध्ये उभ्या आणि आडव्या नऊ नऊ भागांच्या ज्या रेषा मारलेल्या आहेत त्याच्यातून जिथे जिथे एकमेकांना छेद केला जातोय तिथे तिथे काळे डॉट दिलेले आहेत पहा. ती उपमर्म आहे आणि ती चौसष्ट आहे. आणि जेव्हा एखाद्या वास्तूची आपण रचना करतो त्यावेळेस या उपमर्मांना, महामर्मांना आणि षण्महंतीला दुखावलं गेलं नाही पाहिजे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि याच्यामध्ये ज्या वेळेस वास्तूची रचना आपण करतो म्हणजे एखादा कंपाऊंड बांधतो, प्लॉट असतो, त्या प्लॉटला चारी बाजूनी बंदिस्त करून आपण जेव्हा अ त्याच्यामध्ये भिंती उभ्या करतो त्यावेळेस अशा प्रकारची रचना होते. आणि मग वास्तुपुरुषाला आपण ईशान्येपासून नैऋत्येपर्यंत त्याचा विस्तार झालेला दिसतो. इथे ज्या पद्धतीने वास्तुपुरुष जमिनीकडे तोंड करून केलेला आहे, कारण वास्तुपुरुषाला तसा सगळ्या देवतांनी त्यांनी इतरांना त्रास देऊ नये म्हणून जमिनीवर पालथ्या प्रकारामध्ये ठेवलेलं आहे. त्याचं मस्तक जिथे आहे तिथे अग्निदेवता आहे पहा. उजवा कान जिथे आहे तिथे ईश देवता आहे. उजवा स्कंद जिथे आहे तिथे पर्जन्य देवता आहे. उजवा खांदा सूर्य, सत्य, वृष आणि आकाश या देवता आहेत. आग्नेय कोपऱ्यामध्ये वास्तुपुरुषाची मांडी आहे. उजव्या पायामध्ये पुषा, वितत आणि गृहक्षत ही देवता आहे. दोन्ही पायावर पितृदेव आहे. म्हणजे नैऋत्य दिशेमध्ये दोन्ही पाय जिथे जोडलेले आहेत आणि जिथे निळी आणि काळे डॉट दिलेली आहे ते मर्मस्थान हे पितृदेवांचं आहे. आणि नैऋत्यवर हा भाग जर दुखावला गेला तर तो महादोष म्हणून आपण समजतो. डाव्या पायामध्ये तौवारी, सुग्रीव आणि पुष्पदंत, वरुण यासारख्या देवता तिथे उपस्थित आहेत.
डाव्या हाताला नाग, मुख्य, भल्लाट आणि सोम. मगाशीच्या आकृतीमध्ये या सगळ्या देवता आपल्याला दिसत होत्या. आता आपण ही मर्मस्थानं बघतोय म्हणून त्यांचं वैशिष्ट्य पाहतोय. डाव्या कानामध्ये आदिती ही देवता आहे, डाव्या कानाला दिती ही देवता आहे. मध्य नाभी म्हणजे जिथे ब्रह्मस्थान आहे पहा नाभीचं, म्हणजे जिथून निर्मिती होते ते मध्यभाग आहे. त्यामुळे हे हे हा भाग नाभीचा तर अजिबात दुखावला गेला नाही पाहिजे. उजव्या स्तनामध्ये आर्यमा देवता उपस्थित आहे. उज डाव्या स्तनामध्ये मित्रदेव, ग्रीवामध्ये आपदेव, हृदयामध्ये आपवत्सदेव आणि डाव्या हातामध्ये रुद्र आणि रुद्रजय देव हे सगळे उपस्थित आहेत. ते ज्या वेळेस आपण कन्स्ट्रक्शन करतो, रचना करतो, म्हणजे आर्किटेक्ट आर्किटेक्ट लोकांना या वास्तुशास्त्रातल्या या बेसिक संकल्पना पूर्णत्वाने माहीत असायला पाहिजे. त्यामुळे ही मर्मस्थानं दुखावली जाणार नाही. ज्यावेळेस एखादा बंगला किंवा फ्लॅट बांधायची, मोठे मोठे मॉल किंवा मोठी कन्स्ट्रक्शन केली जातात, त्यावेळेस बरेचसे मजूर कामगार तिथे काम करतात पहा. आणि या सगळ्या देवता, कारण बंदिस्त भागामध्ये ती वास्तू आल्यामुळे या सगळ्या देवता तिथे उपस्थित असतात. आणि मग त्या देवता जे लोक तिथे काम करतात त्यांची एनर्जी ही त्यांच्यामध्ये सामावलेली असते. मग ते का कामगार कधी उपाशी असतात, कधी त्यांच्याकडे दुःखद घटना घडलेली असते आणि कधी ते मुलांना घरी ठेवून आलेले असतात आणि या सगळ्या भावभावना घेऊन ते त्या कामावर आलेले असतात. मग त्यांची जी ऊर्जा आहे ती काम करताना या आपल्या वास्तूमध्ये आपोआप पाझरली जाते आणि मग ती त्या ऊर्जेचा परिणाम आपल्या सगळ्यांवर, त्या वास्तूमध्ये राहणाऱ्या लोकांवर होत असतो. मग अशा वेळेस आपल्याला काय करता येईल याचा विचार करायला पाहिजे. म्हणजे जेव्हा जेव्हा कन्स्ट्रक्शन करायच्या त्यावेळेस या ठिकाणी कुठलाही पिलर नाही आला पाहिजे, कॉलम नाही आला पाहिजे, भिंती नाही आल्या पाहिजे. म्हणजे जडत्व या कुठल्याही मर्मस्थानांवर अजिबात आला नाही पाहिजे. ते जर आलं तर त्या घरामध्ये राहणाऱ्या वास्तू च्या त्या प्रमुखाला जिथे जिथे ते शूल निर्माण झालं असेल किंवा जिथे जिथे तो विद्ध झाला असेल तिथे तिथे शरीराच्या त्या त्या भागाला आजारपण हे निर्माण होतं. आणि मग खूप उपचार करून सुद्धा लक्षात येत नाही, नेमकं कशामुळे झालं असेल? त्यावेळेस वास्तूचा जर आपण विचार केला तर आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करून घेऊन आपण त्याच्यामध्ये सुधारणा या करू शकतो. म्हणजे मग अंगस्थ देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा त्यांची निगेटिव्ह ऊर्जा कमी करून पॉझिटिव्ह ऊर्जा वाढवण्यासाठी आपल्याला विविध उपाययोजना या ठिकाणी करता येतात. आता इथे जशा देवता असतात तशा प्रत्येक दिशांचे ग्रह, त्यांचे दिक्पाल आणि देवता हजर असतात. मग त्यावेळेस आपल्याला त्यांच्या उपाययोजना करणं हे गरजेचं असतं. ब्रह्मस्थानामध्ये आपल्याला नाभीपुरण हे करता येतं. म्हणजे ही नाभी लाकडाची असते, त्याचा खालचा भाग हा चौकोनी असतो, मधला भाग हा षष्टकोनी असतो आणि वरचा भाग हा गोल असतो. यातल्या प्रत्येक भागाचा सहा सहा इंचाचा असतो. मग हा मध्यभाग किंवा ब्रह्मस्थानामध्ये ही नाभीचं पुरण, कारण नाभी ही त्या प्लॉटच्या ऊर्जेशी रिलेटेड असते आणि ती ऊर्जा वाढवण्यासाठी आपल्याला त्या भागामध्ये दीड फुटाच्या पेक्षा जास्त खोल खड्डा करून त्याच्यामध्ये या नाभीचं पुरण करावं लागतं. त्याच्यासाठी गोल गोटे स्फटिकाचे ते घेऊन त्याच्यामध्ये ही नाभी ठोकावी लागते आणि ग्रह घरातला जो वास्तू अ, चा मालक असेल त्याने त्या नाभीला आठ ठोके देऊन ती फिक्स करायची असते आणि मग ती बंद करायची, की ज्याच्यामुळे नाभीतली ऊर्जा त्याच्यावर कितीही मजले बांधले तरी तोपर्यंत ती ऊर्जा पोचली पाहिजे आणि ती ऊर्जा दीर्घकाळपर्यंत टिकली पाहिजे. म्हणजे अशा तऱ्हेने आपण तिथे शंकूची किंवा नाभीची स्थापना करतो.